आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जिल्हा परिषद व महानगरपालिका निवडणुकांचं भवितव्य ठरवणाऱ्या ओबीसी आरक्षणाबाबत जिल्हा परिषद महानगरपालिका निवडणुकांचं भवितव्य ठरवणाऱ्या ओबीसी आरक्षणासंदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली असून निकालाच्या अधीन राहून निवडणुका घेण्याचा सिग्नल सर्वोच्च न्यायालयानं दिला असल्याचं ओबीसी आरक्षणाचे याचिकाकर्ते ॲडव्होकेट राहुल वाघ यांनी स्पष्ट केलं आहे. ओबीसीच्या 50% आरक्षणासंदर्भात मेहरबान न्यायालयानं कोंडी फोडल्याचंही त्यांनी त्यावेळी म्हटलंय. मात्र ओबीसी आरक्षणाच्या प्रकरणात 3 जजेस समोर देखील हा विषय नेण्याचे माननीय सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं असल्याचं ते यावेळी म्हणाले. त्यामुळे ओबीसी आरक्षण संदर्भात पुन्हा 21 जानेवारी रोजी या प्रकरणाची सुनावणी ठेवण्यात आली आहे. आता निकालाचा अधीन राहून ही निवडणूक घेण्याचा सिग्नल मेहरबान न्यायालयानं दिला असल्याचं याचिकाकर्ते ॲडव्होकेट राहुल वाघ यांनी स्पष्ट केलं आहे.
कोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय समोर आलेला आहे. आज सुनावणी होती, काय सांगा?
आज मेहरबान सर्वोच्च न्यायालयाने या विषयाची कोंडी फोडलेली आहे, निवडणुका घेण्याचा सिग्नल दिलेला आहे. परंतु यामध्ये मुख्यतः न्यायमूर्तींनी 3 जजेस पुढे हा विषय नेण्याचं देखील सांगितलेलं आहे आणि पुन्हा 21 जानेवारीला या प्रकरणाची सुनावणी ठेवलेली आहे. म्हणजे त्या निकालाच्या अधीन राहून निवडणुका घेण्याचा सिग्नल आज मेहरबान न्यायालयाने दिलेला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.